Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
आदिवासी ठाकर समाजातील ठाकर बांधव पाण्यापासून वंचित, पिण्याच्या पाण्यासाठी करावी लागते भटकंती, शासनाचे मात्र दुर्लक्ष. भांबोली तालुका खेड जिल्हा पुणे येथील रहिवासी गजानन चाहू मेंगळे या ठाकर आदिवासी कुटुंबाला पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत असून त्वरित पाणी मिळावे यासाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील पाणी मिळत नाही म्हणून त्यांनी लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजला आपल्या कथा आणि व्यथा व्यक्त केल्या. यावेळी राजाराम मारुती केदारी, दादाभाऊ पिराजी कडाळे, दीपक राजाराम मेंगळे, सुनील सुरेश मेंगळे, रमेशभाऊ आल्हाट दिग्दर्शक निर्माता जुन्नर, भीमराव गायकवाड सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते, प्रवीण रोकडे पत्रकार, हबप किसन रामभाऊ पडवळ, सचिन ठाकर, संदेश काळूराम मेंगळे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
तालुका खेड, राजगुरुनगर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण आदिवासी बांधवांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या अस्मितेची, सन्मानाच्या आणि स्वाभिमानाच्या पाणी हक्कासाठी त्या पाण्यापासून वंचित आहेत आणि गेले 40 वर्षे या ठिकाणचे ते रहिवासी आहेत आणि त्यांना पाण्यापासून वंचित राहावं लागतंय आणि त्या अनुषंगाने ते आज आपल्या महाराष्ट्र लाईव्ह टीव्हीच्या पुढे आपल्या कथा आणि व्यथा मांडण्यासाठी आलेले आहेत. आपण आता एक प्रश्न विचारू मेंगळे साहेबांना, कारण ते या ठिकाणचे मालक आहेत. बाबा, आपलं संपूर्ण नाव काय?
आमचं गजानन साहू मेंगळे. मुंबई का आम्ही इथंच मुक्काम करतो कायमचा.
तुम्ही तर किती वर्षापासून रहिवासी आहात?
आम्ही 10 वर्ष, 15 वर्ष झाली का 20 वर्ष झाली असतील.
तुम्ही या ठिकाणचे भूमिपुत्र आहात?
हा, आहे.
बरोबर. बरं, तुमचा विषय जो आहे की पाण्यापासून तुम्ही वंचित आहात, तर किती दिवसापासून पाण्यापासून वंचित आहात?
अहो, कितीतरी वर्ष झाली, वर्ष होऊन गेली, लय वर्ष झाली, 10-15 वर्ष झाली, त्याला पाणीच नाही.
बरं, तुम्हाला या
इथं नळ काढला होता, नळ तोडून टाकलं लोकांनी, पाणी
बरं, तुम्हाला ते पाणी मिळावं म्हणून तुम्ही शासनाकडे काय अपेक्षा करणार आहात?
शासनाकडे मग अर्ज केले, सगळं झालंय, काहीच नाही, काय काय नाही, काय कुणीच काहीच केलेलं नाही. शासनाकडे अर्ज केले, पंचायतला अर्ज दिले, इकडे तिकडे अर्ज दिले.
आता मेंगळे साहेबांनी सांगितली त्यांच्या कथा आणि व्यथा. आदिवासी भागातले जे डोंगर समाजातले, डोंगर माथ्यावर राहणारी व्यक्तिमत्व, ठाकर समाजाचे, आदिवासी समाजाचे लोक आहेत, त्यांना बोलणं फार कठीण झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की आमचा अखंड बालपण, आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही या ठिकाणी स्थायिक आहोत, रहिवासी आहोत, परंतु यापूर्वी आम्हाला पाणी मिळत होतं, परंतु आता गेले एक 4 महिन्यापासून किंवा एक 6 महिन्यापासून पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळं आम्ही पाण्यापासून वंचित आहात असे बाबांनी सांगितलेलं आहे. आता महाराज, तुम्ही या गावचे रहिवासी आहात का?
हो, या गावचे रहिवासी आहे.
बरं बाबा, ह्यांना तुम्ही कशा ओळखता?
हे शेजारी आमचे आहेत म्हणून.
आता 21 शतक ओलांडून सुद्धा काय ना आदिवासी बांधवांना दारोदार फिरावं लागते, त्यांची भटकंती करावं लागते आणि शासनाने आता एवढा मोठा प्रकल्प केलेला आहे की शासन आपल्या दारी, उंच शासनाची उंच भरारी, शासन आपल्या दारी, तरी ही लोक पाण्यापासून वंचित याच्यासाठी शासनाकडे तुम्ही काय मागणी मागणार आहात?
शासनाकडे मागणी मागायची, पाणी भेटायला पाहिजे आम्हाला.
कारण पाणी तुमच्या गावाला आहे, परंतु पाणी काय झालं की नळ योजना बंद झाल्यामुळे तुम्ही पाण्यापासून वंचित आहात.
पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. पाणी तोडीला आहे, कंपनी आल्या.
बाबा आपलं नाव सांगा.
माझं नाव किसन रामभाऊ पडवळ.
पडवळ साहेबांनी सांगितलं की पाणी जीवन हे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. परंतु आता ह्या म्हणजे कंपनी असेल किंवा BCZ असेल किंवा इंडस्ट्रीयल एरिया असेल, या लोकांनी काय केलेलं की पाण्याचा या कामापोटी हे पाईपलाईन काय केलेली कट केल्यामुळं आम्हाला पाण्यापासून वंचित राहावं लागतं असे पडवळ साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि मेंगळे साहेबांना खऱ्या अर्थाने न्याय मिळावा त्या अनुषंगाने आज आपल्या संघ भीमशक्तीचे भीमराव गायकवाड हे सुद्धा आपले विचार व्यक्त करणार आहेत. महाराज,
शासनाला मागणं एवढंच करणार आहे की हे लोक पाण्यापासून वंचित राहू नयेत, यांना पाणी मिळावं, एवढी माझी एवढी विनंती आहे.
आता भीमराव साहेबांनी सांगितले की मेंगळे साहेबांना पाण्यापासून वंचित ठेवू नये, कारण त्यांच्या घरामध्ये लहान मोठी 5 ते 6 लोक आहेत. त्यांच्या घरामध्ये पाणी नसल्या कारणामुळे त्यांची दुरावस्था होत आहे आणि त्यांना पाणी त्वरित मिळावं असं गायकवाड साहेबांचं म्हणणं आहे.
योजना आणल्या आहेत, परंतु तळागाळाचा जो आदिवासी समाज आहे त्याच्यापर्यंत त्या उपाययोजना पोहोचल्या पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. खास आहे ना त्या कुटुंबावर जो पाणीविना जो अन्याय झालेला आहे ते ऐकून आहे ना मी खास जुन्नरहून त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी इथपर्यंत पोहोचलो आहे. तसंच पाहता मी चतुर्थी फिल्म्स निर्माता डायरेक्टर आहे. मी राघोजी भांगरेंच्या जीवनावर हिंदी चित्रपट सुरू केलेला आहे. आज राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, राया ठाकर यांच्यासारखे जर माणसं असते तर त्यांनी शासनाला, त्यांनी अख्ख्या इंग्रज व्यवस्थेला सळो की पळो करून सोडलं होतं. आज त्यांनी या शासनाला त्यांच्या पद्धतीने नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न केला असता, शासनाला धडा दिला असता. काय
आताच
बाबासाहेबांनी आतापर्यंत जे हे केलेले आहे, पाण्यासाठी 14 तासाचा सत्याग्रह केला आणि बाबासाहेबांनी जे अन्यायासाठी वाचा फोडली, कारण हे आदिवासी बांधव आणि इतर समाजासाठी शासनाने जे उपक्रम राबवले आहेत आणि ते उपक्रम यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे सरकारने केलं पाहिजे आणि शासनाने त्यांना आहे ना लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे. कारण हीच माझी शासनाकडे आहे ना दाद आहे की ह्या यांच्यावर जो अन्याय झाला आहे, मी एक महिन्यापासून यांचं पाणी बंद आहे हे पाहतोय, कारण यांना आहे ना दुसऱ्याच्या कडून पाणी विकत घ्यावं लागतं आणि पाण्यासाठी हे आज वंचित आहे, कारण दूर दूर यांना जाऊन पाणी आणायला लागतंय. म्हणून शासनाला एवढीच दाद आहे की यांचा अन्याय हा लवकरात लवकर मिटावा, हीच माझी अपेक्षा आहे.
मिटावा अशी तुमची अपेक्षा आहे. रोकडे साहेब धन्यवाद, अभिनंदन. असंच तुम्ही पेटून उठलेले आहात, तुमची ऊर्जा निर्मिती झालेली आहे, तुमच्या मनामध्ये एक मानसिकता निर्माण झालेली आहे गायकवाड साहेब की भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी संघर्ष केला. संघर्ष हवाच, परंतु संघर्ष केल्याशिवाय कोणती गोष्ट साध्य साध्य सहज मिळत नाही आलाट साहेब.
होत नाही. खरंय.
आणि आज या मेंगळे कुटुंबियाला आज अन्न वस्त्र निवारा यापासून शासनाने ते धरून ठेवलेलं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचं हक्काचं घर मिळावं, प्रत्येकाला पाणी मिळावं, प्रत्येकाला अन्न रेशनिंग मिळावं, हे शासनाने कंबर कसून उंबरठ्या उभं राहून आज शासनाने देत आहे. परंतु काही रथी महारथी बोलण्याचं कारण एवढं की काही रथी महारथी त्या मागासवर्गीय गोरगरिबांच्या आणि त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करून त्याच्यापासून त्यांना वंचित ठेवतात. शासनाने याच्यावरती लक्ष ठेवणं आज काळाची गरज आहे. आणि आज या मेंगळे कुटुंबियाला पाणी असो, लाईट असो किंवा त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा ही त्यांनी विनंती केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.